काल गणेश नाईक असं म्हणाले की पक्षानं परवानगी जर दिली तर त्यांचं आता लक्षात राहा, नामोनिशान मिटून टाक.
ते सातत सातत्याने असं बोलतायत.
ठाण्यातून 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 नामोनिशान मिटून टाक.
गणेश नाईक जे काही सातत्याने बोलतायत, डायरेक्ट नाव घेणं त्यांना कदाचित अवघड जात असेल, परंतु एक निश्चित सांगतो, वारंवार चॅलेंज करायचा जर प्रयत्न केला तर आम्ही पण शांत बसणार नाही, एवढं त्यांनी ध्यानात घ्यावं.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका अर्ज मागे घेण्याचा उद्या शेवटचा दिवस. तुमच्याकडनं बंडखोर उभे आहेत दहा बारा, त्यांच्याकडनं पंधरा सतरा उभे आहेत, त्यांच्याकडे बी फॉर्म पण आहेत आणि युती पण झालेली आहे आपल्या जिल्ह्यात.
जिल्ह्यामध्ये शिवसेना भाजपची युती निश्चित झालेली आहे, परंतु काही ठिकाणी जे काही बंडखोरांनी फॉर्म भरलेत, काही लोकांना आम्ही एबी फॉर्म दिलेत, काही ठिकाणी भाजपने एबी फॉर्म दिलेत. आज आणि उद्यापर्यंत त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू. निश्चित काही लोक उमेदवारी अर्ज मागे घेतील अशी मला अपेक्षा आहे आणि जर नाहीच घेतले तर काय कारवाई कारवाई करायची किंवा काय रणनीती आखायची हे दोन्ही पक्षाचे नेते मिळून ठरवतील आणि याचा निर्णय उद्या दुपारून होईल.
पण त्यांच्याकडे बी फॉर्म आहे, ते तर पक्षाचे अधिकृत उमेदवार होतील ना.
काही वेळेला काही ठिकाणी त्यांनी एबी फॉर्म दिलेले आहेत, काही ठिकाणी आम्ही एबी फॉर्म दिलेले आहेत. म्हणून आम्ही जर सामंजस्यपणाने जर होत असेल तर आम्ही मागे घेण्याचा प्रयत्न करू, नसता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी बी फॉर्म दिलेले आहेत त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील.
धाराशिव मधला तुम लक्षात आलं असेल की एबी फॉर्म, शिवसेनेचा एबी फॉर्म हा भाजपला दिला, त्यामुळं पालकमंत्र्यांच्या समोर जवळपास तीन तास गोंधळ घातला सगळ्या शिवसैनिकांनी.
कालचा मुद्दा तुमचे बी फॉर्म भाजपला वाटलंय.
काय
धाराशिवमध्ये थोडा गोंधळ उडाल्याचा लक्षात आलेला आहे. त्या ठिकाणच्या शिवसैनिकांनी तक्रार केलेली आहे आणि त्याची दखल एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे.
एक महत्वाचा प्रश्न
भगतसिंह कोश्यारी यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला, यावर संजय राऊतांनी टीका केली.
काय,
भगतसिंग कोश्यारी यांना पद्मभूषण जो पुरस्कार जाहीर झाला आहे, खरं तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. स्वतःच्या राजकारणापलीकडे किंवा पक्षाच्या राजकारणापलीकडे जाऊन Maharashtra च्या राज्य माजी राज्यपालाला जर असा पुरस्कार मिळत असेल तर त्यांचं आम्ही स्वागतही करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो.
तुमचा एक मित्र पक्ष सातत्याने खंत व्यक्त करतो, एनसीपी महापालिकेत मोजलं नाही, कशात सत्तेत मोजत नाही, जिल्हा परिषदेतही बोलवलं नाही युतीसाठी, राज्यात सोबत आहोत आणि इतर ठिकाणी फक्त फरफटत आहोत.
राज्यात आम्ही सोबत आहोत. राष्ट्रवादीची जी खंत आहे ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर सुद्धा गेली असेल आणि मला वाटतं या दोन दिवसात वरिष्ठ नेते जे आहेत, मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांची बैठक सुद्धा आता होते. त्या बैठकीमध्ये याच्यावर निश्चितच विचार केला जाणार आहे.
आधी एक विधान आलं आधी एक विधान आलं मुंब्रा हिरवा करू, नंतर Maharashtra हिरवा करू, आता भारतही हिरवा करू असं म्हटलं जातंय. जाणीवपूर्वक हे ते निर्माण करणारे वक्तव्य निर्माण होत.
नाही, त्यांनी जे काही वक्तव्य केलंय त्याचा प्रत्येक समाज घटकांनी विरोध केलेला आहे. अशा पद्धतीने वक्तव्य करून त्यांनी काय मिळवलंय किंवा त्यांची चाल काय ही लक्षात येते. हा देश कुणा एका जाती धर्माचा नाहीये, हा देश कोणा एका माणसाचा नाहीये. या देशाची संस्कृती जपायचं काम प्रत्येक भारतीय करतो.
म्हणून त्यांनी केलेलं वक्तव्य हे मुसलमान समाजाला सुद्धा आवडलेलं नाही. परंतु मस्ती आणि असलेली त्यांना त्यांच्यामुळे असलेली गुरुमी हे आम्ही सर्वजण निश्चित काढू, त्याची चिंता आम्ही करत नाही. किती आव्हान द्यायची दे, एकदा जर रस्त्यावर आलो तर मग त्यांना पळती भुई थोडी होईल.
शरद पवार म्हणजे राष्ट्रद्रोह,
रस्त्यावर आलो तर म्हणजे काय अर्थ काय घ्यायचा आहे?
पळता भुई कमी म्हणजे याचा अर्थ काय?
रस्त्यावर आलो तर म्हणजे काय? म्हणजे आ, यापूर्वी असं झालं होतं की अं, भाजपच्या नेत्यांनी सांगितलं होतं की जास्त मस्ती कराल तर वगैरे वगैरे, तर नेमकं काय म्हणायचंय?
अशा पद्धतीने जातीय वक्तव्य कशासाठी करतोय? कसली मस्ती आहे तुम्हाला? काय दोन चार नगरसेवक, काय पाच पन्नास नगरसेवक निवडून आलं म्हणजे तुमचं काय राज्यावर तुम्ही काय हे करणार आहात, अतिक्रमण करणार आहात, आक्रमण करणार आहात? ही सर्व हैदराबादी चाल जी आहे ना, ती आता सर्व भारतीय किंवा आपल्या Maharashtra त सर्व जनतेला कळालेली आहे. असं वक्तव्य करून जाती धर्मामध्ये तेढ निर्माण तो करतोय आणि हे तेढ निर्माण करणं म्हणजे जाती जातीमध्ये संघर्ष पेटवणं आहे. म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकाने त्याचा विरोध केला पाहिजे आणि म्हणून आम्ही तर निश्चित करूच करू, परंतु संघर्ष करायची वेळ आली तर आम्ही संघर्षही करू.
पण हे प्रकरण कायद्याच्या मध्ये पोलिसांमध्ये तक्रार देणं किंवा अशा गोष्टी पण का जात नाही? कारण काय असं जर नुसतं आरोप प्रत्यारोप राहिले तर ते वाढणार आहे.
मुळामध्ये त्याची तक्रार केलेली आहे. जी नगरसेविका निवडून आली तिने माफीनामा सुद्धा दिला, परंतु तिथे जाऊन त्यांना तिला उचकवणं, त्या स्टेटमेंट पासून पुन्हा घुमजाव करणं, हे अशा पद्धतीचं जे करायचा प्रयत्न करतायत की तू आता हे भडक विधान असंच राहू दे, हे जे काही दबाव तंत्र वापरायचा प्रयत्न करतायत त्याचा आम्ही निषेध करतो.
शरद पवार म्हणजे राष्ट्रद्रोह, ते Maharashtra आणि देशात संभाजी भिडे म्हणतात.
संभाजी भिडे काय म्हणतात ते वक्तव्य मी ऐकलेलं नाही, परंतु शरद पवारांचं निश्चित Maharashtra नाही देशासाठी योगदान दिलेलं आहे. त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणं सुद्धा योग्य नाही.
Social.
Thank you, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.